गाव कामगार पोलीस पाटील संघटना, महाराष्ट्र राज्य, नंदुरबार जिल्ह्याचे नूतन जिल्हाध्यक्ष जाहीर. नंदुरबार गाव कामगार पोलीस पाटील संघटना, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नंदुरबार जिल्हा जिल्हा अध्यक्षपदाच्या निवडीचा ऐतिहासिक सोहळा 3 डिसेंबर 2025 रोजी पिंगाणे, तालुका शहादा येथील द्वारकाधीश कृष्ण मंदिराच्या पवित्र प्रांगणात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाला संघटनेचे राज्य अध्यक्ष व कार्यरत पोलीस पाटील श्री शिवाजीराव कोलते पाटील यांचे प्रेरणादायी नेतृत्व लाभले. संस्थापक सदस्य सौ दीपमाला प्रकाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तर ज्येष्ठ मार्गदर्शक श्री गजेंद्रगीर अर्जुनगीर गोसावी यांच्या शांत सौम्य मार्गदर्शनात सभा यशस्वीरित्या पार पडली. निवृत्त जिल्हा अध्यक्ष श्री अभयसिंग वसावे यांच्या कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख करत नंदुरबार जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची धुरा आडगाव गावचे कर्तव्यदक्ष परिश्रमी पोलीस पाटील श्री गौतम जयराम खर्डे यांच्याकडे एकमताने आणि बिनविरोध सोपविण्यात आली. सभागृहात उपस्थित सर्व पोलीस पाटील बांधवांनी या निर्णयाचे उत्स्फूर्त स्वागत केले. याच सभेत गाव कामगार पोलीस पाटील संघ राज्य सरचिटणीस म्हणून उल्लेखनीय कार्य करणारे श्री पुरुषोत्तम काशीनाथ पाटील यांनी श्री शिवाजीराव कोलते पाटील यांच्या नेतृत्वाखालील नव्या संघटनेत जाहीर प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे संघटनेच्या कार्यात नवी ऊर्जा आणि नवी दिशा मिळाल्याची भावना सभेत स्पष्टपणे उमटली. सभेला शहादा, सारंगखेडा, म्हसावद आणि शहादा पोलीस स्टेशन हद्दीतील 150हून अधिक पोलीस पाटील बांधवांनी मोठ्या उत्साहाने हजेरी लावली. कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढविणाऱ्या मान्यवरांमध्ये श्री दीपक सुदाम पाटील, तालुका अध्यक्ष शहादा, श्री सखाराम शिवराम शिंदे, सचिव शहादा, श्री मोहन सिंगा रावताडे, म्हसावद सचिव, श्री भरत चव्हाण, श्री सुखदेव लोटन पाटील, श्री दिनेश पाटील अंद्रत, श्री रवींद्र भील, श्री शामराव कुटवल्या भील, श्री प्रवीण पाटील, श्री युवराज पाटील लोणखेडा, श्री संतोष पावरा, श्री पिरण कोडी, श्री नीलकंठ बेलदार, श्री मंगल ठाकरे, श्री सुभाष भील, श्री धाणकू मुसळदे, श्री राजेंद्र मुसळदे, श्री सुनील भील, श्री सचिन पवार सुलवाडा आणि श्री योगेश तडवे यांचा समावेश होता. नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष श्री गौतम खर्डे यांनी आपल्या मनोगतात जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस पाटील बांधवांच्या हक्कांसाठी, अडचणींसाठी आणि प्रश्नांसाठी निष्ठेने व खंबीरपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. राज्यस्तरीय संघटनेचे कार्य आणखी सक्षम आणि न्यायनिष्ठ बनविण्याची दृढ इच्छा त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचा समारोप नवनियुक्त जिल्हाध्यक्ष श्री गौतम जयराम खर्डे आणि संघटनेत प्रवेश केलेले श्री पुरुषोत्तम काशीनाथ पाटील यांचे मनपूर्वक अभिनंदन करून करण्यात आला. त्यांच्या नेतृत्वामुळे नंदुरबार जिल्ह्यातील संघटनात्मक कार्य अधिक गतिमान व परिणामकारक होईल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला आहे. सम्राट V7 न्यूजसाठी प्रतिनिधी गोपाल खर्डे यांचा रिपोर्ट.